देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल. उद्धव ठाकरे हे वाक्य जाणीवपूर्वक बोलले की सहज बोलले माहिती नाही, पण त्यानंतर राज्याच्या राजकारणात अनेकांची पळापळ सुरू झाली. उद्धव ठाकरे यांचं कदाचित देवानंही आता ऐकलेलं आहे, कारण महापौर पदाची लॉटरी 22 जानेवारी रोजी निघणार आहे आणि या लॉटरीमध्येच मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाचा ट्विस्ट येणार आहे. जर नशिबान साथ दिली तर ठाकरेंसाठी ही मोठी लॉटरी ठरणार आहे आणि त्यामुळे मुंबईच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंचा महापौर बसू शकतो. नेमका काय ट्विस्ट आहे? ठाकरेंचा महापौर होण्याचे चान्सेस या निवडणुकीमध्ये का वाढलेले आहेत? जरा नीट समजून घेऊयात. नमस्कार, मी अमोल किन्होळकर, आपण पाहत आहात महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन. राज्यामध्ये 29 महानगरपालिकांची निवडणूक होती, तरीही सर्वांचं लक्ष लागलेलं होतं अतिशय श्रीमंत आणि प्रतिष्ठेच्या असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांनी युती करत ही निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात आव्हान होतं ते ठाकरे बंधूंचं, पण 89 जागा मिळवत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आणि शिवसेना शिंदे गटानं 29 जागा मिळवत महापौर पदासाठी बहुमताचा आकडा पार केला. पण गेल्या 2 दिवसापासून महापौर पदासाठी मुंबईमध्ये राजकारण तापलंय. त्यासाठी एकनाथ शिंदे यांनी हॉटेल पॉलिटिक्स सुरू केलंय. पण या सगळ्यात महापौर कोणत्या कॅटेगरीचा होणार हे ठरलेलं नाहीये. लोकांनी नगरसेवकांना निवडून दिलंय, आता हेच नगरसेवक महापौर निवडतील. पण ही एक स्वतंत्र संवैधानिक प्रक्रिया आहे, त्यासाठी रोटेशन पद्धतीनं लॉटरी काढली जाते. खरं तर निवडणुकीच्या आधीच ही प्रक्रिया पार पडणं अपेक्षित होतं, पण ते अजूनही होऊ शकलेलं नाहीये. पण अखेर 22 जानेवारीला ही लॉटरी निघणार आहे. आता या लॉटरीमध्ये कोणत्या आरक्षण प्रवर्गातला महापौर होईल ते ठरणार आहे आणि त्यानंतर राजकीय पक्षांना आपला महापौर पदाचा उमेदवार देता येणार आहे. येत्या 22 जानेवारीला महापौर आरक्षण सोडत जाहीर होईल. या संदर्भातली माहिती नगरविकास मंत्रालयानं दिलेली आहे. सर्व 29 महानगरपालिकांमधील महापौर पदाच्या आरक्षणाची 22 जानेवारीला सकाळी 11 वाजता लॉटरी काढली जाणार आहे आणि त्यावेळी कोणत्या प्रवर्गाचा महापौर मुंबईच्या खुर्चीमध्ये विराजमान होणार आहे ते ठरणार आहे. आता यासाठी कोणकोणत्या कॅटेगरीत, तर open category general, open category general महिला, SC, SC महिला, ST, ST महिला आणि अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणजे OBC आणि OBC महिला अशा कॅटेगरींना हे आरक्षण काढलं जातं. गेल्यावेळी जनरल ओपन कॅटेगरी महिलेसाठी ही लॉटरी निघालेली होती आणि त्यामुळे शिवसेनेच्या किशोरी पेडणेकर या महापौर झालेल्या होत्या. आता यावेळी त्या कॅटेगरीला या आरक्षण सोडतीमध्ये जागा नसेल, कारण इतरांना चान्स मिळावा म्हणून रोटेशन पद्धतीने ही लॉटरी काढली जाते. त्यामुळे आता 22 तारखेच्या मुंबईच्या महापौर पदासाठी जी लॉटरी निघणार आहे त्यामध्ये SC, SC महिला, ST, ST महिला आणि OBC, OBC महिला याच कॅटेगरींचा समावेश असणार आहे. आणि इथेच खरा ट्विस्ट आलाय, जो ठाकरेंच्या महापौर पदाच्या आशा पल्लवित करणार आहे. तर तुम्ही म्हणाल कसं? तर ST आणि ST महिला या कॅटेगरीचे दोन नगरसेवक आहेत आणि हे दोन्ही ठाकरेंच्या शिवसेनेचे आहेत. कारण निवडणुकीच्या पूर्वी नगरसेवकांसाठी जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये दोन जागा अनुसूचित जमाती म्हणजे ST साठी राखीव होत्या. प्रभाग क्रमांक 53 आणि प्रभाग क्रमांक 121 हे दोन प्रभाग अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव होते. या दोन मतदारसंघांमध्ये सगळ्याच पक्षांनी आपले उमेदवार दिले, पण दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचेच उमेदवार विजयी झालेले आहेत. अशा परिस्थितीत जर 22 जानेवारीला महापौर पदासाठी जी आरक्षण सोडत निघणार आहे, त्यावेळी महापौर पद जर अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गासाठी जर राखीव झालं तर ठाकरेंसाठी ही लॉटरी ठरणार आहे. जसं उद्धव ठाकरे म्हणाले की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होईल, तर तो असा होऊ शकतो. आता प्रभाग क्रमांक 53 मधून जितेंद्र वळवी हे विजयी झालेले आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेच्या सेनेचे अशोक खांडवे यांचा पराभव केला. तर प्रभाग क्रमांक 121 मधून प्रियदर्शिनी ठाकरे विजयी झाल्या. त्यांनी एकनाथ शिंदेच्या उमेदवार प्रतिमा खोपडे यांचा पराभव केला. त्यामुळे या सहा कॅटेगरीपैकी दोन कॅटेगरीचे उमेदवार ठाकरेंकडेच असल्यानं ठाकरेंना जर पुढे नशिबानं साथ दिली तर गेम पलटू शकतो. आता अशा वेळी भाजप काय करणार? भाजपला शिंदेंनी ऑलरेडी खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा सुरू झाल्याची माहिती आहे. शिंदेंना दूर सारण्यासाठी भाजपकडे संधी येऊ शकते. शिवाय तांत्रिक निवड प्रक्रियेचं कारण देत भाजप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेऊ शकतं. यात नैतिकता अनैतिकतेचा प्रश्नही येत नाही, कारण आरक्षण सोडतीनुसार आम्हाला निर्णय घ्यावा लागतोय असं भाजप आणि उद्धव ठाकरे गटही सांगू शकतो. त्यामुळे महापौर पदाच्या सोडतीवरती बरंच काही राजकारण अजूनही अवलंबून आहे. महापौर पदाची निवडणूक एका वेगळ्या कायदेशीर प्रक्रियेद्वारे नियंत्रित केली जाते. देशातल्या बहुतेक शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कायद्यानुसार महापौरपद अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय म्हणजे OBC आणि महिलांसाठी रोटेशन आधारावरती राखीव असलं पाहिजे. हे आरक्षण आधीच ठरलेलं नसतं. उलट नगर विकास विभागाद्वारे काढलेल्या लॉटरीद्वारे ते ठरवलं जातं. लॉटरीमध्ये महापौर निवडीची जी प्रक्रिया आहे ती निष्पक्ष ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. राजकीय पक्ष किंवा सरकार स्वतःच्या हितासाठी या आरक्षणाचा वापर करत आहे असा आरोपही या प्रक्रियेमुळे होऊ शकत नाही. शिवाय लॉटरीद्वारे महापौर पदासाठी उमेदवारांची आळीपाळीनं निवड केल्यानं एकाच गटाला वारंवार लाभ मिळण्याच्या ऐवजी विविध जातीच्या तळागाळातल्या गटांना ही संधी उपलब्ध होते. महापौर पदांसाठी आरक्षण व्यवस्था ही 74व्या घटना दुरुस्तीमधून आलेली आहे. आता ही लॉटरी नेमकी कशी काढतात? तर लॉटरी काढण्यासाठी नगर विकास विभाग नोटिफिकेशन काढतं, जसं आज काढलेलं आहे. अधिसूचना जारी केल्यानंतर ही प्रक्रिया सुरू होते आणि त्यानंतर अधिकारी हे पात्र श्रेणींची यादी तयार करतात. SC, ST, OBC आणि खुला वर्ग, त्यामध्ये 50% महिला आरक्षण असं आरक्षणाचे प्रवर्ग असतात. त्या महानगरपालिकेमध्ये याआधी कोणतं आरक्षण झालेलं आहे ती चिठ्ठी बाजूला करून उर्वरित आरक्षणाच्या चिठ्ठ्या टाकल्या जाणार आहेत. या चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकताना सर्वांना आधी दाखवल्या जातात की ह्या बघा, या चिठ्ठ्या आहेत आणि त्यानंतर एका पारदर्शक असलेल्या बॉक्समध्ये त्या सगळ्या चिठ्ठ्या टाकतात. त्या सर्व चिठ्ठ्या एकत्र झाल्यानंतर त्यातून एक एक चिठ्ठी बाहेर काढून आरक्षण सोडत जाहीर केली जाते. त्यानंतर पुन्हा एकदा 50% महिला आरक्षणाच्या चिठ्ठ्या टाकून आरक्षण काढलं जातं. या लॉटरीनंतर कोणत्या प्रवर्गाचा महापौर बसेल हे फायनल केलं जातं. मग एक औपचारिक अधिसूचना पुन्हा एकदा जारी केली जाते आणि त्यानंतर बीएमसी नगरसेवकांची विशेष बैठक बोलावू शकते. तिथे राखीव किंवा खुल्या प्रवर्गातील सदस्यांमधून लॉटरीद्वारे महापौर निवडला जातो. महापौर साध्या बहुमतानं निवडला जातो, त्यामुळे नगरसेवकांचं पाठबळ आवश्यक ठरतं. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर पदासाठीचं राजकारण सुरू झालेलं आहे. सर्वच पक्षांनी आपापल्या परीनं या श्रीमंत महानगरपालिकेमध्ये आपला महापौर बसावा यासाठी शह काटशहाचं राजकारण सुरू केलंय. त्यात आरक्षणाच्या सोडतीचा हा ट्विस्ट राज्यातलं राजकारण पूर्णतः बदलून टाकू शकतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणत्या पक्षाचा महापौर बसावा असे तुम्हाला वाटतंय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओ तिथेच थांबतोय. धन्यवाद.